श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. दरवर्षी श्रावण महिन्यात पुत्रदा एकादशीचा उपवास हा केला जातो. पंचांगानुसार श्रावण महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशी तिथीला पुत्रदा एकादशीचे व्रत हे केलं जातं. तिला पुत्रदायिनी एकादशी असं सुद्धा म्हटलं जातं. श्रावण महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशी तिथी 15 ऑगस्ट रोजी सकाळी 10:26 सुरू होईल. त्याचवेळेस ही एकादशी तिथी 16 ऑगस्ट रोजी सकाळी 9:39 समाप्त होईल. आणि उदयतिथीनुसार 16 ऑगस्टला पुत्रदा एकादशीचं व्रत हे पाळलं जाणार आहे. त्याचबरोबर या व्रताचा पारणाचा जो वेळ आहे तो 17 ऑगस्ट रोजी सकाळी 5:51 ते सकाळी 8:05 आहे. या दिवशी भद्रकाल योग आणि प्रीती योग तयार होत आहेत आणि या दोन्ही योगामध्ये श्रीहरिविष्णूंची पूजा आणि आराधना केल्याने आपल्यावर विशेष श्रीहरिविष्णूंची कृपाही होत असते. धार्मिक मान्यतानुसार putradaekadashi व्रत केल्याने शाश्वत पुण्य प्राप्त होतं आणि मृत्यूनंतर वैकुंठाची प्राप्ती होते. असे म्हणतात की हे व्रत केल्याने घर धनधान्याने भरून जातं. पुत्रदा एकादशीचं व्रत केल्याने श्रीहरी विष्णूंसोबत माता लक्ष्मीची सुद्धा आपल्यावर कृपाही होत असते. पौराणिक कथेनुसार या व्रताच्या पुण्यामुळे राजा महिजित महिष्मती यांना पुत्रप्राप्ती झाली, म्हणून या एकादशीचं नाव पुत्रदा एकादशी आहे. हे व्रत पाळल्याने तुमची रिकामी पिशवीही भरते. या तिथीला वैष्णव समाजातील लोक भगवान विष्णूंची पूजाही करत असतात. या दिवशी आपल्याला पूजा तर करायची, सेवा तर करायची, पण त्याचबरोबर आपल्याला काही विशेष उपायसुद्धा करायचे आहेत. आणि म्हणूनच पुत्रदा एकादशीच्या दिवशी प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी इथे एक असा दिवा लावायचा. हा दिवा लावल्यामुळे मुलांवर कधी कोणत्याही प्रकारचं वाईट विघ्न तर येणारच नाही, पण मुलांचे सर्व दोष, अडचणी, हट्टीपणा संपून त्यांची प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून अशी प्रगती होणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील. पुत्रदा एकादशीच्या दिवशी आपल्याला सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठून स्नान करायचे. स्नान करताना आवर्जून त्यामध्ये थोडंसं गंगाजल टाका आणि त्याने स्नान करा, किंवा तुम्हाला जर तीर्थक्षेत्री जाऊन स्नान करणं शक्य झालं तर आवर्जून तीर्थक्षेत्री स्नान करा. त्यानंतर आपल्याला स्वच्छ वस्त्र हे परिधान करायचे आहेत. सर्वप्रथम आपल्याला देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जो आहे तो आपल्याला अग्नीच्या साक्षीने करायचा आहे. त्यानंतर आपल्याला श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीची विधिवत पूजाही करून घ्यायची आहे. तुम्हाला श्रीहरी विष्णूंची मूर्ती असेल किंवा बाळगोपाळ असतील त्यांना तामणामध्ये घ्यायचं आहे. त्यांना तुम्ही जलाभिषेक किंवा पंचामृताने अभिषेक हा करून घ्यायचा आहे. अभिषेक झाल्यानंतर पुन्हा त्यांना स्वच्छ पुसून पुन्हा त्यांच्या स्थानावर तुम्हाला ठेवायचं आहे. त्यांना धूप, दीप, अगरबत्ती, पिवळी फुलं, पिवळी फळं त्यांना अतिशय प्रिय आहेत.
अक्षदा, कुंकू हे अर्पण करून घ्यायचं आहे आणि त्यांना सर्वात प्रिय आहे ती म्हणजे तुळस, म्हणून तुळस आपल्याला आवर्जून अर्पणही करायची. तुळस अर्पण करताना आपल्याला आपल्या मनातली इच्छा बोलून ही तुळस अर्पण करायची. असं केल्यामुळे आपली कठीणातील कठीण इच्छा ही साक्षात श्रीहरी विष्णू पूर्ण करतात. पूजेनंतर आपल्याला पुत्रदा एकादशी व्रताची कथाही पठण करायची आहे किंवा श्रवण करायची. आता हा उपाय आपल्याला कधी करायचा, तर हा उपाय आपल्याला पुत्रदा एकादशीच्या दिवशी संध्याकाळी करायचा. संध्याकाळी 6 वाजल्यापासून 7:30ची जी वेळ असते ती माता लक्ष्मीची आगमनाची वेळ असते आणि त्या वेळेमध्येच आपल्याला हा उपाय जो आहे तो करायचा आहे. अगदी तुमच्यापासून माझ्यापर्यंत प्रत्येक आईला असं वाटतं की आपल्या मुलांना प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून यश हे मिळालं पाहिजे. पण बऱ्याचदा काय होतं ना, आपल्या मुलांमध्ये काही दोष असतात, त्यामुळे सुद्धा त्यांना कोणत्याही क्षेत्रामध्ये यश हे मिळत नाही. ते मेहनत तर करतात, कष्ट करतात, पण त्यांच्या कष्टाला नशिबाची साथही मिळत नाही. तर या प्रकारच्या समस्या का उद्भवतात, तर त्या उद्भवतात त्यांच्यामध्ये असणाऱ्या दोषांमुळे. जर त्यांना नजर लागलेली असेल किंवा त्यांचे ग्रहदशा चांगली नसेल, राहू, केतू, शनी या ग्रहांचे दुष्प्रभाव असतील किंवा पितृदोष असेल, तर त्यामुळे सुद्धा त्यांना कोणत्याही क्षेत्रामध्ये यश हे मिळत नाही. आणि म्हणूनच अशा विशेष तिथीला जेव्हा आपण आपल्या मुलांकरता काही विशेष उपाय करतो तर त्यामुळे निश्चितच त्यांच्या ह्या सर्व दोषांपासून मुक्तता मिळण्यामध्ये मदतही मिळत असते. हा उपाय जो आहे तो आपण अगदी लहानातल्या लहान मुलापासून मोठ्यात मोठ्या प्रत्येक मुला किंवा मुलीकरता करू शकतात. आता हा उपाय सुरू करायच्या अगोदर संध्याकाळी सर्वप्रथम आपल्याला देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जो आहे तो आपल्याला अग्नीच्या साक्षीने करायचा आहे. त्याचबरोबर आपल्याला देवपूजाही करून घ्यायची आहे. तुळशीसमोर सुद्धा आपल्याला दिवा हा लावून घ्यायचा आहे आणि तुळशीला सुद्धा अगरबत्ती, धूपदीप, अगरबत्ती दाखवून घ्यायची. अशा रीतीने पूजा करायची आणि त्यानंतर आपल्याला लगेचच हा उपाय जो आहे तो करायचा आहे. हा उपाय करता आपल्याला एक दिवा हा लागणार आहे. आता तुम्ही मातीची पंती घेतली तरीही चालणार आहे किंवा रोजच्या देवपूजेमध्ये तुम्ही जो दिवा वापरता तो घेतला तरीही चालणार आहे. ह्या दिव्यामध्ये आपल्याला 9 लांब वाती घ्यायच्यात आणि त्या 9 लांब वातींना आपल्याला एक वात करायची आहे. ह्या दिव्यामध्ये तुम्ही रोजचं जे देवपूजेमध्ये तेल वापरतो ते वापरलं तरीही चालणार आहे. त्याचबरोबर ह्या दिव्यामध्ये आपल्याला एक काळी मिरी, जी काळी मिरी आपण टाकणार ती व्यवस्थित पाहून घ्यायची, ती अखंड असावी. त्याचबरोबर एक छोटा तुकडा जो आहे भीमसेनी कापूरचा सुद्धा आपल्याला त्या दिव्यामध्ये टाकायचा आहे. त्यानंतर आपल्याला एक प्लेट घ्यायची आणि प्लेटवर आपल्याला कुंकवाने स्वास्तिक हे काढून घ्यायचं आहे. स्वास्तिक काढल्यानंतर त्यावर आपल्याला थोडेसे तांदूळ हे ठेवून घ्यायचे आहेत आणि हा जो आपण दिवा तयार केलेला आहे तो दिवा प्रज्वलित करून आपल्याला त्या तांदळावर ठेवायचा आहे आणि ही प्लेट उचलून आपल्याला आपल्या देवघरामध्ये असणारे श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मी समोर ठेवायची आहे. ह्या दिव्याला सुद्धा आपल्याला हळद, कुंकू, अक्षदा अर्पण करून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर आपल्याला देवघरामध्ये आसन घेऊन बसायचे, आपल्याला काही सेवा ह्या करायच्या आहेत.
आपल्याला 16 वेळा व्यंकटेश स्तोत्राचं पठण करायचं आहे. 16 वेळा व्यंकटेश स्तोत्राचं पठण करून झाल्यानंतर आपल्याला हात जोडून मनोभावे श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीचं स्मरण करून आपल्या मुलांच्या समस्या अडचणी ह्या बोलायच्या. जर तुम्हाला तुमच्या मुलांना केलेला अभ्यास लक्षात राहत नसेल तर तसं बोला, नोकरी व्यवस्थित मिळत नसेल तर तसं बोला, व्यवसाय नीट चालत नसेल तर तसं बोला, किंवा इतरही तुमच्या मुलांच्या ज्या पण समस्या असेल त्या आपल्याला मनोभावे श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीला बोलायच्या आहेत. त्यानंतर हा दिवा जो आहे आपण प्लेटमध्ये ठेवला आहे तो आपल्याला तिकडनं उचलायचा आहे आणि आपल्या घरामध्ये जिथे तुळशी माता असेल तिथे आपल्याला हा दिवा नेऊन ठेवायचा आहे. त्यानंतर तुळशीला मातेला सुद्धा आपल्याला मनोभावे आपल्या मुलांच्या अडचणी ह्या सांगायच्या, त्या अडचणींपासून त्यांना मार्ग मिळण्याकरता, त्यांची भरभरून प्रगती होण्याकरता आपल्याला मनोभावे प्रार्थनाही करायची आहे. आता तुम्हाला एक मुलगा किंवा मुलगी असेल तरी तुम्हाला एकच दिवा लागणार आहे, तुम्हाला दोन मुलं असतील तरी एकच दिवा लागणार आहे. आता मुलं तुमची शिक्षणानिमित्त बाहेर गेलेली असेल तरी तुम्ही घरच्या घरी हा उपाय जो आहे तुमच्या मुलांकरता करू शकतात. आता घरच्या स्त्रीला काही अडचण असेल तर घरच्या कर्त्या पुरुषाने हा उपाय केला तरीही चालणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे. पुत्रदा एकादशीच्या दिवशी हा उपाय करण्याला विशेष महत्त्व हे दिलं जातं. हा उपाय केल्यामुळे आपल्या मुलांचा जो हट्टीपणा आहे, चिडचिडपणा आहे, त्यांना अभ्यास लक्षात न राहणं, त्याचबरोबर त्यांची प्रगतीमध्ये कुठे बाधा आलेली असेल तर त्या सर्व दोषांपासून त्यांची मुक्तताही होणार आहे. आणि म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.